13व्या अध्यायाचा अध्याय आपल्याला स्पष्ट होईल. तर आत्म्याने शिकवलेल्या शब्दांनी आध्यात्मिक गोष्टींबरोबर आध्यात्मिक गोष्टींची संगत लावून सांगतो. जो आत्म्याच्या प्रेरणेने चालतो तो आत्म्याच्या गोष्टी बोलतो. वचन 14, 2:14, स्वाभाविक वृत्तीचा माणूस देवाच्या आत्म्याच्या गोष्टी स्वीकारत नाही. त्याला कानाला काय आवडतंय, डोळ्यांना काय आवडतंय, स्वतःच्या शरीराला काय आवडतंय आणि सैतानाला काय आवडतंय, त्या गोष्टी त्याला आवडतात, कारण त्या त्याला मूर्खपणाच्या वाटतात. जर वचन कुणी सांगितलं तर त्याला मूर्खपणाचं वाटणार. आत्म्याच्या प्रेरणेने जर कुणी उलगडा केला तर असा जो स्वाभाविक वृत्तीचा व्यक्ती आहे, स्वाभाविक वृत्ती म्हणजे देह स्वभावाचं, जे देहाची वासना आहे त्या वासनेने चालणारा तो व्यक्ती त्याबद्दल आहे. त्याला ह्या गोष्टी सगळ्या मूर्खपणाच्या वाटतात आणि त्या त्याला समजू शकत नाही. फक्त त्या गोष्टीच नाही तर त्याला वचन पण समजत नाही. फक्त मॅसेजेसवर मॅसेज ऐकतो ना, खूप मॅसेज ऐकणार, खूप प्रार्थनांमध्ये अटेंड राहणार, पण स्वतःचं वैयक्तिक जे रेव्हलेशन आहे, जे बायबल आहे, त्या गोष्टींकडे जर एखाद्याने कानाडोळा केला, कारण वचन वाचायला कष्ट लागतात हे ना, तर वचन वाचण्याचं ते बळ आपल्याला पवित्र आत्म्याद्वारे प्राप्त व्हावं, ती दैवी कृपा प्राप्त व्हावी, यासाठी आपण प्रार्थना करूया. जर आपल्याला दिसतंय की आपल्यामध्ये ही स्वाभाविक वृत्ती वाढत चालली आहे, आपण आत्म्याच्या प्रेरणेने कमी आणि स्वाभाविक वृत्ती जे देहवासना आहे ह्याच्याप्रमाणे चालू लागलो आहे, जगात काय होतंय, न्यूजमध्ये काय होतंय आणि कुठले व्हॉट्सअप ग्रुपवर कुठले मेसेजेस येत आहेत, ते त्याच्याने जर कुणाचा थरकाप होत असेल, तो घाबरला जात असेल, तर हे समजायचं की देवाचा आत्मा त्याला चालवत नाहीये, त्याचं स्वतःचं शरीर त्याला चालवत आहे. आणि याच कारणास्तव जी ख्रिस्ताने निवडलेली व नियुक्त केलेली मंडळी आहे ती दैहिक स्वभावाची, दैहिक वासनेप्रमाणे चालणारी नसावी, यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आणि आत्म्याने शिकवलेल्या शब्दांनी आध्यात्मिक गोष्टींबरोबर आध्यात्मिक गोष्टींची संगती लावणारी अशी आपण मंडळी असणार आहोत, जेणेकरून हे जे प्रीती सर्वोत्कृष्ट दान होय ह्याचा आपल्याला अर्थ कळेल. विशेषतः हे जे तीन वचनं आहेत की संदेश देण्याची शक्ती हे आणि ते संदेश गूढ सांगण्याची शक्ती, अनेक देवदूतांच्या व माणसांच्याही भाषा बोलण्याची शक्ती हे कुणाबद्दल सांगितलं आहे ह्याचा अर्थ आणि अशाच प्रकारचे जे परमेश्वराची इतर वचने आहेत त्यांचाही अर्थ पवित्र आत्मा आपल्याला कळवेल. पण कुणाला कळवणार? तो दैहिक स्वभावाच्या व्यक्तीला कधीच कळवणार नाही. जो स्वतःच्याच बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवणार, स्वतःच्या चातुर्यावर विश्वास ठेवतो, तो ताट मानेचा आहे आणि तो ताट मानेचा कधीच आत्म्याच्या गोष्टी स्वीकारत नाही. उलट आत्म्याच्या प्रेरणेने कुणी त्याला काय सांगितलं तर तो त्याला दोष देतो आणि स्वतःवर श्राप ओढवतो. मी का म्हटलं आत्म्याच्या प्रेरणेने जर कुणी त्याला सांगितलं तर तो त्याला दोष देतो, त्याची कंप्लेंट करतो, त्याचं हे करतो ते करतो आणि स्वतःवर श्राप ओढवतो. कारण प्रत्येक नीतिमान जो पवित्र जन केलेला आहे व पवित्र जन होण्याकरता बोलावलेलाही आहे त्याला अब्राहमाचा आशीर्वाद आहे. जो त्याला आशीर्वाद देणार परमेश्वर त्याला आशीर्वाद देणार. जो त्या नीतिमानाला श्राप देणार तो ऑलरेडी प्लेगच्या अंडरमध्ये आहे की परमेश्वराचा शाप त्या व्यक्तीला लागतो. याच कारणास्तव मी म्हटलं की जो दैहिक स्वभावाचा आहे तो कधीच आत्म्याच्या गोष्टींचं ग्रहण करणार नाही. नट्टापट्टा करणं, उगाचच मोठी शानोशोकत मारणं, सैतानासाठी ऑल्टर तयार करणं हेच त्याची कामं असणार आहेत. जगात कुठे पण गेला तरी हीच गोष्ट होणार आहे. तर यासाठीच ख्रिस्ताची मंडळी, ख्रिस्ताचे जे राहण्याचं स्थान आहे, पाय ठेवण्याची भूमी आहे, ती परमेश्वराने शुद्ध करावी यासाठी आपण प्रार्थना करू. त्याच्या आधी आपण 15वं वचन वाचूया. जो आध्यात्मिक आहे.